येवला तालुक्यातील जळगाव नेऊर येथे येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत बारा गाड्यांचा कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण करत बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. ज्येष्ठ व तरुण मंडळींनी खंडोबा यात्रोत्सवाचं आयोजन केलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बारा गाड्या ओढण्याचे मानकरी प्रशांत भाऊसाहेब चव्हाणके हे होते. या उत्सव काळामध्ये रोज रात्री सात दिवस महाराष्ट्रातील नावलौकिक वाघे मंडळाच्या माध्यमातून जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तर बारा गाड्या उत्सवासाठी हजारो भाविक उपस्थित असल्याने नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या एका बाजूची नाकाबंदी करण्यात आली. यासाठी येवला तालुका ग्रामीण पोलीस बांधवांनी कडेकोट बंदोबस्तात येणाऱ्या जाणारे वाहने यशस्वीरित्या मार्गस्थ केले. या दरम्यान काठीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये असंख्य भाविकांनी काठीपुढे नाचत हा उत्सव साजरा केला. बारा गाड्या ओढण्यासाठी नवरदेव प्रशांत चव्हाणके यांची मिरवणूक काढून भंडाऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत बारा गाड्या यशस्वीरित्या ओढण्यात आल्या. या प्रसंगी परिसरातील हजारो भाविक बारा गाड्या पाहण्यासाठी उपस्थित होते. यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर रात्री दहा वाजता बाळासाहेब गवळी रंगारी देवगाव या वाघे मंडळीचा रहाडीचा जागरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बारा गाड्या उत्सव काळामध्ये कार्यक्रमासाठी गावातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.